नमस्कार, मी दीप्ती आपलं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. बऱ्याच लोकांना पक्ष्यांना दाणे टाकायची सवय असते, पण पक्ष्यांना दाणे टाकताना ती लोकं आपल्या बाल्कनीमध्ये किंवा टेरेसवर पण टाकतात. याचा आपल्या जीवनावरती काय परिणाम होतो आज आपण याच विषयी जाणून घेणार आहोत. त्याआधी माझ्या चॅनलला नवीन असाल, चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. त्यामुळे माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला भेटून जातील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्या घरातील टेरेस हे आपल्या कुंडलीतील बारावं घर असतं आणि बाराव्या घराचा मालिक असतो राहुग्रह. आपण जेव्हा टेरेसवरती पक्ष्यांना दाणे टाकतो तेव्हा आपण बुध व राहू यांचं मिलन करतो, कारण पक्षी हे बुध ग्रहाला रिप्रेझेंट करतात. यामुळे आपला बुध व राहूचा भ्रमित योग बनवतो. यामुळे आपली कामं तर होत नाहीत, पण ती जी कामं होणार आहेत तीही बिघडतात. हिरवे मूग हे बुधाचं कारक असतं आणि त्यांना रात्री भिजवून सकाळी पक्ष्यांना घराच्या बाहेर किंवा पार्कमध्ये आपल्याला टाकायचे आहे. यामुळे आपला बुधग्रह मजबूत होतो, आपला बिझनेस जॉबमध्ये आपल्याला तरक्की भेटते व आपली वाणी ही चांगली होते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू एका नवीन विषयावर. तोपर्यंत धन्यवाद.